मैं नागिन नागिन.
हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहे जत्रेला. आमच्याकडे गुढीपाडवा आहे, तर तुम्ही बघू शकता.
मोठ्याने बोलायचा. तर आता आम्ही सर्वजण शॉपिंगला चाललोय फिरायला, मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेणार आहे. तुला घेऊन येतं घालशील?
ए तिथे
हाय हाय. नाही ती गप्प बस. थांब ना थांब, नुसते आले तोडीन बसायला. चला कुठलेच बसा, हे तिकडं बसू, तिकडं माझे. हा निलू फुलेंचा स्टंट बघू शकता. तरी आता आपण होडीची सवारी करायचे, तर त्याच्यामध्ये बसून कुठेपर्यंत नेतोय काय माहित.
20 बोल, 20 20 बोल, 20. 2 3 4
भाई बहुत लोग आहे.
8 9 10.
ये ना, चला.
बाया शेठ, बाया शेठ, बाया शेठ.
हा बस बस घेतान का बघ.
ए बोलत नाही नाही 8000 आलं तर.
तरी आता आपण होडीमध्ये बसलोय.
अंगावर पडल्या लय मारी
ए मोरशील वरी.
असंच लोटीन पाट्या अंगावर पडली.
अरे मोरशील वरी.
ए मोडशील.
मोरशील जा. अरे इकडे ये गारवा.
अरे मेला तर गमणार नाही.
दमला
वहिनी वहिनी वर बघा.
वहिनी.
वरती वरती.
भैया बस बस झालं.
ए फिरव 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 फिरव.
झालं ए नको ए भैया.
बस बस बस.
आपण परत येऊ बाबा.
अरे असले असले तुम्ही आता बघू शकता तिसरी मध्ये, तिसरी मध्ये फुल मजा.
ए आता आता जो घाबरेल तो पैसे भरेल.
वहिनी वरती बघला नाही वाटत,
कसा हा मग आता रोडवर जाऊ.
वरती बघला तर काही नाही वाटत.
आमची मजा घालवली.
मग काय
नाही पहिली ट्रायल होती, तुम्हाला काय माहिती आहे ट्रायल मॅच आहे पहिली.
आता स्टॉप डबल, स्टॉप डबल.
मस्त वाटलं झाला.
ए भैया उद्या, ए भैया
ए मिले अजून तुम्हाला ह्योच नाही आला, मला पाठवा नाही याचा वहिनी. काय लिंक
ज्ञानेश
आता नेक्स्ट मिशन.
आता सिद्धू आहे तो त्याच्या गर्लफ्रेंडला घेणार आहे कानातले.
मजा आली, पण मजा आली,
पैसा वसूल परफॉर्मन्स.
मजा आली, मजा आली. एका माणसाने खूप मजा दिली आपल्याला. तिनेच घेतला पण माझ्याकडे.
अरे काहीच आम्ही दिसतच नाही त्याच्यात.
तुम्ही सनकादिक संत म्हणाविता कृपावली करा उपकार सांगा देवा नमस्कार.
अय, अय, अय.
जे सनकादिक ऋषी आहे,
ए त्रिशिव
अय, अय, अय.
ब्रह्मदेवाचे मानस पुत्र आहेत, यांचं जर
बाबू
असं
इकडे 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 इकडे.
वय पाहिलं का बरं भगवद्गीता सांगितली.
ह्यो साप धर असा.
पहिला श्लोक पहा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाचैव किम कुर्वत संजय.
आई मला फुगा.
कौरवाची सेना दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा केलेला आहे.
हा 150ला दोन, ते 100.
आता दोन्ही सैन्याच्या मध्यभागी
ओके चालेल, thank you. अच्छा
लाईट चिकटली ना का निघत नाही.
मग कशाला घ्यायचं तसलं? घेत नाही साला. ए चल,
नाही.
काला ढक्कन
लावते ना बोलतो पडला.
हॅलो गाईज,
मेकअप झाला वाटत नाही केलंय ग.
थोडूसाच
लाईट लाईट. अरे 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 A Mickey Mouse, Mickey Mouse चाललो,
Bro, how are you?
मिकी माऊसला चाललो आम्ही.
मिकी माऊसला चाललो आम्ही. मिकी माऊस चल, मिकी माऊस. 40 रुपये, 40 रुपये हरवलेल्या होत्या, भेटल्याच वाटतं होईल.
काय मेकअपचा आहे तो.
Welcome to my vlog. Vineet Gharat आणि साई पाटीलला सबस्क्राईब करा.
हे बघू शकता, ये बघू शकता.
500 द्या, 500 द्या, 500 द्या, 500 द्या मला.
लगीन झाल्या तरी पुरं पुरं पलतय, लगीन झाल्या तरी पुरं पुरं बायको एकटी फिरतय.
आम्हाला येते बायको एकटी इकडं, यो इकडं. काय माणूस आहे.
तुझा काय चाललाय?
पाठी बायको आहे बघ, बायको आहे पाठी.
ऐका
मग कोणला आणली तिथं? कोण आहे?
या तू जास्त शहाणपणा करतोय.
बेंचोत ती कोण आहे पुढे बघतोय इथं? बायको आहे का नाही बघ. दिसली का?
कुठे गेला?
तुझी दाखवू का? तुझी दाखवू कॅमेरा चालू आहे. आता हिरवा बोल, हिरवा हिरवा बोल, हिरवा.
कुठला आहे नेम आहे आहे. ए मला पण ट्राय कर.
फुकला.
मध्ये तुटलंय. बलवानचं लव होतं तर नाव तुटलंय.
त्याचा नशीब आहे का पण याचा?
राजू, मी काय, मिसा, मुसा, दुसा जाणतच का तुला फिरवायला आणली?
काय माहिती, 2 मिनिटात आला पण तो खालून. अय काय घेतलं का आला फिरवून.
शॉपिंग करायला आणलीस का नुसती फिरवायला आणलीस वहिनीना?
वहिनी वहिनी आता वहिनी आता अभ्यासाला लागले, पाटी पेन्सिल घेऊन.
वहिनीना कोटारेमध्ये ऍडमिशन भेटलंय.
हो का? चला होडीन बसायचं. नीट करायचं असतं.
या या
चला होडीन. एकटे एकटे बोलला का तर. हो साया ए मोठे होडीन. सागर दादा चलो आता आलोय आम्ही बॉल टाकायला. तर कितीला किती? 2.
झाले बघ 18 झालं बघ, 18.
आता काय आहे 18ला काय आहे?
टीव्ही आहे.
उडवा वहिनी उडवा.
ये जा.
कितीला किती?
20 रुपये किती? पहिले एक बॉल,
नाही 3 3 दे ना.
एक बॉल.
हिला हिला हिला.
तिन्ही पडू शकत नाही. आई ग,
20ला 4.
दाखवायला सांग ती बसते का?
बसत.
बसतंय बसतंय.
दे रिंग दे, दो दो रिंग दे.
एक्झॅक्ट बसतंय, एक्झॅक्ट.
कितनं टाक, कितनं.
हे काम मी एक टाकतोय, मी एक टाकतोय.
हे थांब ना, व्हिडिओ घेऊ द्या ना तुमची. जास्त आशा नाही ठेवायची, 10 रुपयाची ठेवायची, पडली तरी असत. ए चला होडीत, ए होडीन,
चला होडींची एनपीटी.
अ होडीन वहिनी, होडीन, ए होडीन.
होडीत बसू ना.
धारा धारा. अय अजून दे, देईन चापट.
एक झापट आपण एवढे
120 रुपये. 30. आता आम्ही होडीमध्ये बसलोय तरी आता फास फिरवायचे.
भैया दम आहे तेवढा.
ए निल्या, निल्या, ए निल्या, ए निल्या, त्या साईडला बसवाय पाहिजे होता.
हा कॅमेऱ्यामध्ये आला असतं.
रिॲक्शन रॉंग झालंय, चेंज करा, सीट चेंज. ए भाई थांबव,
राम दे गमत.
एक चेंज करा ना सीट.
चला चला बॉस, भात चला. बघा होडीमध्ये.
अशा रीतीने होळीची मजा संपलेली आहे, पैसे संपले.
सो गाईस, आता मी मिकी माऊस मध्ये बसले आहे, तर मी
ही गेली तिकडे.
लायटर माहितीये तुला?
ए घरी ना, ए आईस्क्रीम खायचं का वहिनी? आईस्क्रीम
लायटर माहितीये तुला?
हे जादावाला आहे ना? Thank you.
नाईटला कोण जाईल र? नाईटला कोण जाईल? कारल्या जत्रा आहे.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 हरी हरी ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
Hi guys.
Hi guys, back to my channel. ये मैं हूँ और ये हमारी दापोली गैंग है.
Hi guys.
ए पेरू, ए पेरू,
ये हमारा बच्चा,
ये हमारा बच्चा है, ये उसकी माँ है.
हमारा बच्चा है, ये कौन है?
घेतोय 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 थांबा.
यार पाचला थांबा थांबा.
पेरू. खालशी खालशी.
पाया पडून दे दे द्यावा.
पाच. त्याच्या डोळ्या, ए डोळ्याचा काढ त्याचे.
ते डोळ्यान
डोळ्याचा काढा डोळ्या. हा रिटर्न घ्या.
झाल्या.